देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली सव्वीस डिसेंबर हा दिवस देशभरात वीर बाल दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. या विशेष दिवशी आम्ही शिखांचे दहावे गुरु श्री गुरु गोविंद सिंगजी महाराज यांचे शूर आणि निर्भीड पुत्र श्री बाबा जोरावर सिंगजी आणि श्री बाबा फतेह सिंगजी यांच्या बलिदानाला श्रद्धांजली अर्पण करतो. यावेळी माननीय आमदार साहेब सुमितजी वानखेडे, माजी आमदार दादारावजी केचे, महाराष्ट्र सिकलगीर शीख संघटनेचे सदस्य हरदीप सिंग आंध्रले, वर्धा जिल्हा अध्यक्ष जसवंत सिंह आंध्रले, वर्धा जिल्हा उपाध्यक्ष राजकुमार सिंह बावरी, वर्धा तालुकाध्यक्ष बलदेव सिंग टांक, रणजित सिंह चव्हाण, करतार सिंग भोंड, हिम्मत सिंग टाक, संजय सिंह भोंड, सतनाम सिंग भोंड, मोती सिंग भदा, कन्हैया सिंग जुनी, राणा सिंग भोंड, अमृत सिंग जुनी, मोती सिंग भादा, सोनू सिंह जुनी, हरविंदर सिंह जुनी यांच्यासह संपूर्ण सिकलगार समाजाचे लोक उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी संपादक अनिल सिंग चव्हाण, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.